भांडणात मध्यस्थी केल्याच्या रागातून दोघांच्या खुनाचा प्रयत्न, पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. नगर भांडणात मध्यस्थी केल्याचा राग येऊन पाच जणांनी शिवीगाळ, दमदाटी करीत दोघांना लाथाबुक्क्यांनी, लाकडी दांडके, लोखंडी रॉड व तलवारीने मारून खुनाचा प्रयत्न केला. ही घटना घासगल्ली येथे अकरा मार्च रोजी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली. याबाबत खान फैज अनवर वाहिद अहमद तांबटकर वय चोवीस राहणार तांबटकर गल्ली, घासगल्ली यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की घासगल्ली येथे मस्जिदसमोर यासीन अरफाक शेख राहणार घासगल्ली अहमदनगर व अरफान इक्बाल पवार राहणार नवी पेठ शहाजी रोड अहमदनगर यांच्यात शाब्दिक भांडणे चालू होते. फैज खान हा भांडणे मिटवण्यासाठी त्या ठिकाणी गेला असताना अरफान पवार याने त्याला शिवीगाळ करून गचंडी पकडून तू आमच्यामध्ये येऊ नकोस, येथून निघून जा असे म्हटल्याने फैज खान तेथून निघून गेला आणि त्यांच्या गॅस शेगडी दुरुस्तीच्या दुकानात जाऊन बसला. थोड्या वेळाने अरफान इक्बाल पवार, मस्जिद इक्बाल पवार, इस्माईल इक्बाल पवार, यासीन निसार पवार व जिशान अनवर तांबटकर सर्व राहणार शहाजी राजे रोड, घासगल्ली अहमदनगर हे तेथे आले आणि त्यांनी फैज आणि त्यांच्या भाऊ रयान यांना शिवीगाळ केली. त्यांचे शाब्दिक वाद होत असताना तेथे सोफियान अखिल अहमद खान यांनी त्यांना समजावून सांगितले असताना त्यांनी देखील शिवीगाळ करण्यात आली आणि अचानक पाच जणांनी फैज व रय्यान यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. इस्माईल पवार यांच्या हातात तलवार, अरफान पवार यांच्या हातात लोखंडी रॉड, मस्जिदच्या हातात लाकडी दांडके व इतरांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण करून तुमको छोडेंगे नहीं, तुम्हारे खानदान को मिटा देंगे असे म्हणत इस्माईल याने फैज याच्या डोक्याला वार करून खुनाचा प्रयत्न केला. अरफान आणि मस्जिद यांनी लोखंडी रॉड व लाकडी दांडक्याने बेदम मारहाण केली. यावेळी तेथील नागरिक भांडण सोडवण्याकरिता आले असताच पाच जणांनी हमारे नात को लगे तो छोडेंगे नहीं असे म्हणून तिथून निघून गेले. या प्रकरणी फैज खान याने दिलेल्या फिर्यादीबरोबर इस्माईल पवार, इरफान पवार, माजी पवार, जिशान तांबटकर, यासीन पवार यांच्या विरुद्ध खुनाचा प्रयत्न केल्याच्या गुन्ह्याची नोंद केली. अधिक तपास पोलीस निरीक्षक प्राप्त दराडे हे करीत आहे.
झगड़े किसी और के साथ थे. वो बीच में आया, मेरे सर में टाकी मारा उसने. फिर है ना, वहाँ नीचे भी मैं बैठ गया था सर पकड़ के. वहाँ पे कुछ डंडा वगैरह था तो मुझको उससे और मार लगी.
काय पे से झगड़े हुए क्या?
वो झगड़े वो व्हाट्सएप पे से हुए थे, ग्रुप पे.
हमारे गली में दो बच्चों का आपस में मसला था, उसमें हमारा भाई छुड़ाने को गया, तो वो छुड़ाने का गुस्सा पकड़ के आए हमारे दुकान पे. हम उसके साथ तीन चार लोग थे, वो बोल रहे थे मार दो इनको, मार दो, बोले जान से ख़त्म कर दो. तो गुस्से के इसमें उन्होंने तलवार से हम दोनों को मेरे सर में बीच में मारे और भाई के कान के पास मारे.
तो ये बच्चों पे से झगड़ा हुआ है क्या?
बच्चे बोले तो ऐसे बच्चे नहीं बोलेंगे, बाईस तेईस साल के बच्चे है वो उम्र है उनकी. उनका व्हाट कुछ तो भी आपस में जो था वो जिसके साथ था वो अलग लड़का है, हमारा कुछ था भी नहीं, हम छुड़ाने गए हुए थे. मैं तो दुकान पे था, भाई छुड़ाने गया था, भाई ने छुड़ाया, उसका गुस्सा पकड़े उन्होंने. तो फिर वो झगड़े छुड़ा के दुकान पे आया तो हम दोनों दुकान पे थे. तो वो माँ बहना पे गालियाँ दे रहे थे, तो वो छुड़ाने गए तो वो मारा मारी करे फिर और दुकान
कैसे कैसे मारा?
तलवार थी एक के पास, एक के पास गज थी.